जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
हा सर, तुम्ही सांगितलेलं आहे की येत्या 24 तासात आता खंड संपणार आहे. आता तुमच्या बाबा म्हणजे तुमच्याद्वारे सांगण्यात आलेलं आहे.
हं, हं.
काही हवामान अभ्यासक सांगत आहे की 19 तारखेपासून पुढे पाऊस पडणार आहे. तर तुमचा याबद्दल काय म्हणणं आहे सर?
हं.
म्हणजे की हा खंड संपणार आहे, तर याचं मोठं वक्तव्य तुम्ही केलेलं आहे, तर या वक्तव्याबद्दल नक्कीच सांगा, शेतकऱ्यांनी पेरणीच्या बाबतीत काय निर्णय घ्यावा?
नक्कीच, नक्कीच. आता खंडाचं जे वक्तव्य होतं सर्वात अगोदर मीच घेतोय आणि सगळ्यात अगोदर परत मीच सांगतोय की खंडाची जी तीव्रता होती शेतकऱ्याला विदर्भाचा असेल, खानदेशचा असेल किंवा विविध भागातला असेल त्यांना ती माहिती झालेली आहे. आणि खंड संपतोय आता 24 तासात, म्हणजे जी 12 तारीख सांगितली होती त्या 12 तारखेपर्यंत हा खंड संपतोय. आजची जी आहे 11 जून, तर 11 जून पासून पुढील स्वरूप काय असेल आणि तुम्ही मगाशी सांगितले की 19 तारखेनंतर काही जणांनी पाऊस सांगितलाय, त्याचंही स्वरूप कसं असेल हे देखील लक्षात घ्या. तर गरमीची लेवल आता पूर्व विदर्भामध्ये चांगली जाणवते, वारे देखील तिकडे शांत आहेत आणि कालपासून तिकडे पावसाची हजेरी चांगली सुरुवात झालेली आहे. आणि सगळ्यात अगोदर खंड जो आहे त्यांच्या भागातला तो संपणार आहे. त्यामुळे जी परिस्थिती आहे ती पूर्वेकडनं सुधारत सुधारत जवळपास 30-40% व्याप्तीसह हिंगोली आणि नांदेड या भागांना कालपासून पाऊस सुरू झाला आहे. आणि अशाच प्रकारची जी व्याप्ती आहे ती 12 जून पासून मराठवाड्यातल्या प्रत्येक जिल्हा पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये मग जालन्याचा समावेश असेल, बीडचा आहे, परभणी असेल, लातूर असेल, नांदेड असेल, परळी वैजनाथ परिसर असेल, इकडे जिंतूर, मंठा, हिंगोली, वाशिम सह अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया यांचा समावेश आहे. आणि आपल्या बुलढाणा जिल्ह्याला 13 आणि 14 तारीख आहे. म्हणजे एकंदरीत भाग व्याप्ती जर 40% धरली तर 15 तारखेपर्यंत पेरण्या आटोपतील असा अंदाज आहे. आणि 15 तारखेपर्यंत पेरण्या सुरू देखील होतील ज्यांच्या रखडल्या होत्या. म्हणजे पाऊस पडल्याच्या नंतर शेतकऱ्यांनी पेरण्या करायच्यात आणि पाऊस नक्की ह्या कालखंडामध्ये होणार आहे. कारणही तसंच आहे की ज्यावेळेस तुम्हाला मी सांगितलं की आता 24 तासामध्ये खंड संपतोय, पहिले आपण हे खंड काय आहे झाले तसं समजून घेऊयात. खंड काळामध्ये वातावरण बनलं तरी ते पडत नाहीये आणि खंडातलं वातावरण जे आहे ते काही तासासाठी मर्यादित असतं. म्हणजे एखाद्या वेळेस आभाळ आलं की लगेच रात्री त्या वातावरणाच्या मध्ये बदल होऊन चांदण्या टिपूर पडतात, दुसऱ्या दिवशी वातावरण दिवसभर क्लिअर असतंय. पण जसा हा खंड संपणार आहे तसं तसं वातावरण हे टिकून राहायला लागलंय. एकंदरीत परिस्थिती तुम्ही समजून घेतली आणि हा खंडाची तीव्रता 12 जून पासून संपते. पहिला दिवस हा मराठवाड्यासाठी असेल 12 जूनचा आणि नंतर विदर्भासाठी 2 दिवसामध्ये हा पाऊस जाईल. खानदेशकडे देखील हा पाऊस जाण्याचे चान्सेस सर्वाधिक जास्त असतील.
हो सर, म्हणजे नक्कीच हा मोठं वक्तव्य केलेलं आहे तुम्ही. म्हणजे आता येत्या 24 तासात हा खंड संपणार आहे. नक्कीच शेतकऱ्यांना तुम्ही म्हणजे महत्त्वाचा अंदाज दिलेला आहे आणि अनेक हवामान तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे की 19 तारखेपासून पाऊस सुरू होणार आहे. म्हणजे मोठं वक्तव्य आहे हे. आता म्हणजे आता फक्त 24 तास बाकी उरले आहे. या 24 तासात आता शेतकऱ्यांना कळून जाईल. आणि तसेच
नक्कीच ते 24 तासामध्ये शेतकऱ्यांना कळेल, ते पहिल्यांदा मराठवाड्यासाठी कळेल आणि नंतर 13 आणि 14 जूनला जे आहे ते विदर्भ, खानदेश हे जे काही भाग असतील, सर्व जिल्हे असतील जे उर्वरित राहिलेले आहे, ज्यामध्ये बुलढाण्याचा समावेश आहे, अकोल्याचा समावेश आहे, आणि त्यानंतर बुलढाण्याच्या नंतर जे काही इकडे जालन्याच्या उत्तरेकडे जी साईड आहे भोकरदन, जाफराबाद, नंतर जळगाव, खानदेशचे सर्व जिल्हे ते 14 तारखेपर्यंत घेतले जातील. कारण की मान्सून आणि मान्सूनची जी व्याप्ती असते ती 40 ते 50% असते आणि मागच्या काळात जे झाले हे भाग घेत नव्हतं. हे आता मॅसेज असे आले की भाग बदल 6-7ला पाऊस पडेल, पण तो भाग सोडत पडत होता, म्हणजे बरेचसे भाग तो 80% भाग तो सोडत होता. पण आता जे आपण बोलतो आहे ते 40% भागांना घेणार आहे आणि 40% भागांना तो सोडेल. पण तो असा बदलणार आहे की 40% भाग आदल्या दिवशी आणि 2 दिवसामध्ये राहिलेला 40% भाग, म्हणजे असं करत मान्सून हा 15 जून पर्यंत सर्वांच्या पेरण्या सुरळीत मार्गी लागतील असा कंडिशन मध्ये येतोय. आणि जवळपास आपण हे 26 मे ला जाहीर केलं होतं.
हो सर, अगोदरच भरपूर दिवसा अगोदर जाहीर केलेलं आहे आणि न तारीख बदल. हा.
नाही, तारीख तर बदललीच नाही. शेतकऱ्यांना सुद्धा अनुभव आहे की जवळपास आपण पाहतोय की 15 जून पर्यंत मान्सून हा स्थिरच असतो. दरवर्षी आपण ती कंडिशन पाहिली. त्यावर्षी काय झालंय की न्यूज मध्ये असेल, विविध माध्यमातून असेल, मान्सून आलाय आलाय आणि तो चांगला बरसणार आहे, या पली आला आहे हे यापेक्षा तो किती टक्के बरसणार आहे देखील आपण पेरणीची घाई करू नका, तुमच्याकडे तो ऑलरेडी व्हिडिओ आहे. त्यामुळे ह्या 2 आठवड्यामध्ये शेतकऱ्यांना आपण थांबवलं होतं आणि ज्यांनी 6-7 जूनच्या कालखंडामध्ये पेरण्या केल्या आज ते पाणी देऊ देऊ परेशान आहेत. आता त्यांचंही प्रतीक्षा आता संपणार आहे. अवघ्या 2 ते 3 दिवसामध्ये मराठवाडा आणि विदर्भ बऱ्यापैकी 80% भागांना तो पाऊस अवघ्या 3 दिवसात होणार आहे. म्हणजे उद्यापासून जे 12 जून पासून व्याप्ती सुरू होईल त्या व्याप्तीने शेतकऱ्यांना अजून दिलासा वाटेल आणि नक्कीच हा पाऊस 13 जून पर्यंत विदर्भ व्यापेल आणि 12 जूनला उद्याच्या दिवसात मराठवाडा संपूर्ण व्यापेल.
हा, नक्कीच सर. आणि शेतकऱ्यांना तर हे पाहण्यात इंटरेस्टिंग राहील येत्या 24 तासात काय होईल आणि आपण देखील येत्या 24 तासात आपला अंदाज.
हा, आणि हो, आणि एक नक्की तुमच्या 19च्या अंदाजाचा जे पूर्वावलोकन असा आहे, मान्सूनचा मोठा थेंबाचा जो पाऊस आहे ह्याच कालखंडामध्ये 14 जून पर्यंत बरसेल आणि तिथून पुढे काय होईल की झडीसारखं वातावरण राहील. अधूनमधून पुढे काही ठिकाणी पेंडवलता हा देखील फायदेशीर सुद्धा, कारण की पिकांना जोरदार पाणी पडल्यानंतर त्यांना सापळा चिपकायला लागतो. अशी कंडिशन ही पुढील काळातली आहे.